नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. सांगली ग्रामीण पोलीस निरीक्षक चंद्रकांत बेद्रे यांनी पदभार स्वीकारून निवडणूक आणि हजरत ख्वाजा कबीर उर्सानिमित्त आढावा बैठकीचे नियोजन केले होते. nandre येथे येताच chandrakant bendre आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पीर हजरत ख्वाजा कबीर या ग्रामदैवताचे दर्शन घेऊन बैठकीला सुरुवात केली. ग्रामदैवत हजरत ख्वाजा कबीर दर्गा येथे गावातील मान्यवर आणि ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देऊन मोठ्या उत्साहात पोलीस निरीक्षक चंद्रकांत बेद्रे यांचे स्वागत केले. याप्रसंगी बोलताना चंद्रकांत बेद्रे यांनी जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणे हे आपले कर्तव्य असून आपला मोबाईल नंबर सर्वांनी घेऊन कधीही फोन करा, आपण समस्या सोडवण्यास तयार आहे असे सांगत असतानाच निवडणूक आचारसंहितेतच उरूस होत असल्याने सर्वांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करून सहकार्य करावे असे आवाहन केले. या आवाहनाला नांद्रेकरांनीही प्रतिसाद दिला आणि उरूस शांततेत पार पाडू अशी ग्वाही दिली. यावेळी मिरज पंचायत समितीचे सदस्य राहुल सकळे, पोलीस पाटील डॉक्टर स्वाती वंजाळे, सरपंच डॉक्टर सौ दीपाली नांद्रेकर, ग्रामपंचायत सदस्य मोहसिन मुल्ला, अभिजित पाचोरे, मुस्तफा मुजावर, अरविंद कुरणे, सतीश हेरले, चंद्रकांत वंजाळे, दर्गा committee chairman Sattar Mujawar, trustee Akbar Mujawar, संचालक मुसा मुजावर, लाजम मुजावर, शब्बीर मुजावर, शाकीर मुश्रीफ, संजय पाटील तुर्चीकर, भूपाल सकळे आदी मान्यवर उपस्थित होते.
उरूस पण आहे असं माहिती मिळाल्यामुळं मी इकडे यायचं ठरवलेलं आहे. आणि आपण सगळे जाती धर्माचे लोक पक्षाचे एकत्र आल्यामुळं मला अतिशय आनंद वाटलेला आहे. म्हणजे दर्गा तर उरूस तर आनंदाने होणारच, पण आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक सुद्धा 100% शांततेत पार पडेल याची खात्री आपल्या सर्वांकडून मला मिळालेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही विशेष काही सूचना देणार नाही. तुम्ही वेळोवेळी काही तुम्हाला समस्या वाटली तर मला डायरेक्टली संपर्क साधा. तुम्ही माझा सगळेजण नंबर घ्या. म्हणजे असं काही ठेवू नका पडदा की कार्यकर्त्यांनी साहेबाला फोन करावं का. मला काही अडचण नाही, रात्री 24 तासात केव्हाही फोन करा, मला काही त्याचा त्रास वाटत नाही, काय नाही. मी तुमच्यासाठीच आहे, सरकार मला त्याचा पगार देते, तर तुमची सेवा करणं माझं कर्तव्य आहे. आणि आपण उर्साच्या बाबतीत म्हटलं किंवा निवडणुकीच्या बाबतीत पोलीस स्टेशनकडून जे काही मला कायदेशीर आणि प्रामाणिकपणे करता येईल आणि माझ्याकडून तुमच्या म्हणजे साहेबांनी वाईट काम केलं अशी कुठलीच तक्रार येणार नाही, अशा प्रकारे काम करण्याचा मी प्रयत्न करीन.